महाराष्ट्र राज्यात तृतीयपंथी समुदायाच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीस मंत्रिमंडळ सदस्य, तृतीयपंथी कल्याणकारी मंडळातील मान्यवर सदस्य, सचिव आणि समाज कल्याण मंत्री सौ माधुरीताई मिसाळ उपस्थित होते. बैठकीत विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा होऊन अनेक मुद्द्यांवर समाधानही मिळाले. आगामी काळात राज्य सरकार तृतीयपंथी समुदायाच्या प्रगतीसाठी सर्व स्तरातून कटिबद्ध राहील, असा ठाम विश्वास यावेळी सचिवांनी व्यक्त केला. बैठकीच्या अध्यक्षतेखाली समाज कल्याण मंत्री सौ माधुरीताई मिसाळ यांनी तृतीयपंथी समाजाच्या हितासाठी शासन वचनबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाच्या सह उपाध्यक्षा डॉक्टर सानवी जेठवानी, Kolhapur येथील राज्य सदस्य मयुरीताई आळवेकर, पुणे विभाग सहअध्यक्षा शिवानीताई गजबर यांनी Kolhapur, सांगली, पुणे, सातारा, सोलापूर तसेच राज्यातील विविध भागातील तृतीयपंथी समुदायाच्या समस्या मांडल्या. त्या सोडवण्यासाठी नियोजनबद्ध प्रारूप सादर करण्यात आले. ही बैठक यशस्वी ठरल्याने सामाजिक स्तरावरून मोठ्या प्रमाणावर प्रशंसा होत आहे. तृतीयपंथी समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे. Satark Live न्यूजकरिता प्रतिनिधी मंगेश पावचे.